तर नमस्कार मित्रांनो, आता पहिल्यांदाच आम्ही गाणं ट्राय करतोय आणि रविवारी आमचं गाणं येणार आहे लाडाचा जावाई, त्यात मी मटण खातोय. हे गाणं जर तुम्हाला आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे तसं नाही हो. असं बॅक.
धन्यवाद.
हा, शेवट लाडाचा जावाई म्हणून नाव घ्या.
हॅलो. हा?
हा?
वैष्णव, वैष्णव. आंबा पिकलाय पाडाचा, वैष्णवी तुम्हाला घेतो आलाय जावाई लाडाचा.